आता माझ्या घरी मास्तर येतोच, बघतो तिच्याकडं का उलट पालट चावडतोय ना का तिचा आहे आता माझ्या.
Two hours later.
ए पाप्या, चाल रे. च्या आईला या दुर्ग्याना सगळी चव घालवली तालुक्याला.
हा.
हा, कुठे गेला तो दुर्ग्या? दुर्ग्या,
बसा बसा बसा.
दुर्ग्या बस खाली, बस खाली.
काय बसायचं बोला. हा
पाप्या या खाली बस, बस खाली. लाकूड घे रे ते. सगळी चव घालून टाकली. आणि तो पेपर गणितात काय लिहिला?
सर, काय असं चांगलं लिहिलंय
दोन अधिक दोन बरोबर चार लाडू.
सर. नाही, कुठं लाडू लिहिलंय सर?
मग
लाडू नाही लिहिले
सगळ्या करंज्या लिहून टाकल्या.
सर, करंजा नाही लिहिलंय सर.
ती काठी दे रे इकडं.
उत्तर बरोबर आहे.
उत्तर बरोबर आहे.
सर घ्या.
हा
आणि सगळ्या तालुक्याला पेपर गेला माझा. हा पप्या, तो पेपर आणले का नाही?
आणले ना.
सर, आपोआप काय पण खोटा बोलतो.
ते पेपर तर आपट त्याच्या डोक्यात आपट तू ये नाही.
मी का खोटं नाटक करून लिहितोय. हा, याने खोटं नाटक करून ते लिहायला लावलं मला.
तुझे पेपर चुकीचे लिहिले का?
हा, याने ते लिहायला लावलं ते खोटं नाटक करून.
मी अख्ख्या तालुक्यात ते खाली कर, खाली कर, थंडी वाजले खाली कर.
हा,
आणि चव घालून टाकली माई तालुक्याला. अख्ख्या आवडीने घेऊन गेलो. ते मॅडमने किती शिव्या दिल्या, म्हणजे तुमचा आवडता विद्यार्थी दुर्ग्या तालुक्यात पहिला येतो म्हण.
हा.
आणि अख्खे चव गेली, सगळे लोक हसायला लागले ना.
त्या पिंट्याने खोटं नाटक करून माझे पेपर लिहायला लावलंय.
असं
हो सर, मी लिहिल ना ते त्यांनीच लिहिले बरं का.
हा, आणि तो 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 सांगत होता मला का तू हे लिह, लाडू लिहाय.
हा हा असं कोणी गेले उत्तर चुकवलं.
हा, तो म्हणत होता. हा, वयाने चुकवलं.
आणि आपल्या तालुक्यात किती इथे चांगलं नाव होतं माहितीये तुला, बक्षीस भेटणार होतं.
दुर्गे बोल बोका बोल बोल
असं लक्षात आलं
बोल.
अ
आता? ठीक आहे, असू दे. ते पेपर दाखव रे याला एकदाशी.
ते त्यानेच बोल बोललं ते मला का लाडू लिहाय तिच्यात.
असं आहे का? बरं जाऊ दे, चल आता.
हा
आता पुढच्या वेळेस अशी चूक करू नको हा?
नाही नाही. हा
हम्म.
सर, ही मोबडर किती घेतली?
ही दोनशेची तुला आवडली का?
हा, का तुमच्या बायकोने घेऊन दिली का?
हो ना रे, तू माझा आवडता विद्यार्थी. हा आवडता विद्यार्थी, तुला आवडली. माझ्या माझं तुझ्यावर फार प्रेम रे. जाऊ दे, झालं तिच्या आईला. दर तुला आवडली का? हे घालून बघ.
हो.
केवढ्याला घेतली विचारली ना?
हा.
घालून पाय काय. कसे आवडते विद्यार्थी मला फार आवडते. माझं काय असतं ते लोकांना देत असतो. हे बघ, तुझा सत्कार तालुक्याला झाला ना, आता माझ्या बायकोनी जी मफलर घेतली तुला देतो.
हा
ठीक आहे.
हा
बरं, उद्या तू चुका करू नको म्हणून पहाटे अभ्यासाला शिक का संध्याकाळच्या अभ्यासाला शिक?
पाटील. हा
पहाटे येताना दोन शेणाचे गमिले भरून आण, आपल्याला घर सारून घ्यायचं.
हा हा घर चालवायचं आहे.
काय करायचंय? आणि येताना चिवडा असेल ना डब्यामध्ये मम्मीने केलेला, काय काय केलंय?
हा. चिवडा, करंजा, लाडू.
आय मम्मीला सांग दोन गुलाबजामचे डबे बनवून आण, कारण आता माझी बायको मफलर देऊन गेली गावाला.
हा. हा.
तिचे ते लाडक्या बहिणीचे पैसे आले ना?
हो.
आले ना लाडक्या बहिणीचे?
हा.
आता मास्तर लोक सुद्धा बायकांच्या लाडक्या बहिणीचे पैसे येतात. मास्तराला पगार लाख रुपये, पण आमच्या बायकांना काय वाटतं, लाडकी बहिणीचा फायदा घ्यायचा, बरोबर आहे ना?
हा.
हम्म?
हा.
तुझी मम्मीला भेटले का लाडक्या बहिणीचे पैसे?
भेटले.
भेटले? किती?
आज मला एक कपडे घेऊन दिले.
तुझ्या मम्मीला? अरे वा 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 वा, दे टाळी. असं मी तुला आता काठीनं मारणार होतो ना, हे काय प्रेमाने मारणार होतो रे, माझं खास प्रेम आहे.
हा.
उभा राहा, उभा राहा. हा, उद्या काय काय आणशील?
उद्या गुलाबजामुन डबा आहे ते.
हम्म? आणि पहाटे येशील का संध्याकाळी येशील?
पाटीन.
हा, आणि शेण म्हशीचं आणशील का गाईचं आणशील?
चेन आणि गायचं.
गाईचं, ठीक आहे.
आणि आणि याला एक जोडी आहे.
याला जुडी आण.
हा.
याच्या याच्या डोक्यावर काय कर, दोन घमिले दे.
हा.
यानेच तो पेपर चुकाला ना, असं त्यालाही घेऊन ये, त्याला मी घरावर चढवतो, कौलं साफ करायला येतो.
येणी येणी येणी. हा येतो. त्याला घेऊन येतो.
पप्पा कुठे कामाला आहे रे तुझा?
पप्पा
I P S आहे, पोलीस आहे.
पोलीस आहे.
तुझा रे I P S आहे.
I P S.
दोघांचे पोलीस काय एकाच ठिकाणी लागले होते का रे?
नाही नाही.
कोणत्या पोलीस स्टेशनला आहे तो बाप?
नाही ना, महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र. तुझा?
Maharashtra.
ए, गुजरात.
बरं ठीक आहे. आता तुम्ही पोलिसाचे पोर आहे, जरा शिस्तीचा अभ्यास करा. आणि तुमचा बाप सारखा फोन करून सांगतो, माय पोराला शिकवा शिकवा. कोणत्या पोलीस स्टेशनला राहतो रे? दारू पितो का रात्री?
मग
रात्री पिऊन काही शिव्या देत राहतो नुसता?
तो मालकरी आहे.
माळकरी तो बाप, मग शिव्या का बरं देतो तू?
हा. त्यांना माहिती.
तुझा रे?
सर नाही तो दारू पीत.
तर राजा दारू पितोय.
तुझा बाप कधी कधी बोलत नाही, पण अचानक बोलतो रे. आणि बोलला का नुसता बोलत बोलत राहतो तो. का नुसता याला का हे का रे,
नाही नाही.
ट्रॅफिक हवालदार आहे वाटत तो बाप.
सर, तिचा बाप शिपाई आहे चालत.
शिपाई आहे. तू कधी पाहिला होता रे?
हा. तर गेलतो ना आम्ही हिंडायला, तर तिचा बाप झालं.
हा, शिपाई आहे.
हा.
आणि याचा बाप काय?
त्याचा बाप ना ते
दोघं फसवते का तुमचा बाप पोलीस आहे म्हणता?
तर नाही,
मग हा शिपाई म्हणतो,
मिस्त्री मिस्त्री का.
तर माझा बाप मित्राला आहे, पण तो दारू मारतोय.
तुम्ही पोलीस कस काय म्हटला?
गटारीत गटारीतलं नाही सर.
तुझा बाप पोलीस आहे, आम्हाला फसवता काय? मग नाही ना?
नाही. चल आपण
तुझा बाप काय शिपाई आहे? ट्रॅफिक शिपाई का?
हा नाही वर ए स्कूल.
मग स्कूल शिपाई आहे. ठीक आहे, ठीक आहे.
हम्म.
असू द्या, गरीबाघरची मुलं आहे तुम्ही, असं काय फसू नका. व्हॉट्सअप जमाना आहे, तुम्ही पी एस आय बना, तू मोठा माणूस बन, तू बी कलेक्टर बन. शुभेच्छा आहे. धन्यवाद मित्रांनो.
इस मशीन से टीका चलाने का वक्त अब आ गया है.
कशी comedy वाटली आम्हाला कळवा.
इस मशीन आपको भी शर्म आती है?
लाईक आणि हात जोडा सर्वांना. नमस्कार.
क्या कानों के ऑपरेशन से आपको भी डर लगता है?
नवीन चॅनलला नवीन सुरुवात करत आहोत. लाईक करा, शेअर करा,
लाईक.
घबराने की कोई क्योंकि हमारा ये
सबस्क्राईब करा. तिकडे बघा म्हणा.
धन्यवाद मित्रांनो.
हेयर आपके कानों की सारी समस्याओं को दूर कर सकता है.
कसं वाटलं आमच्या व्हिडिओला? शेअर करा,
देखिए दोस्तों, जब आप
शेअर करा,
लाईक करा, सबस्क्राईब
इन दवाइयों को लेना शुरू करते
सबस्क्राईब करा.
करा.
हैं तो ये आपके
धन्यवाद.
धन्यवाद.
कानों की नसों को.